प्राथमिक विकास मंडळ धसई संचलित स्वतंत्र सैनिक किसनबाबा विद्यामंदिर धसई येथे पंचायत समिती शहापूर आयोजित तालुकास्तरीय 51वे विज्ञान प्रदर्शनाची सुरुवात शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आले. यावेळी या विज्ञान प्रदर्शनात शहापूर तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटशिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण यांनी केले. धसई विभाग विकास मंडळाचे अध्यक्ष शांताराम भोईर, गटविकास अधिकारी भाऊसाहेब रेंगडे व आमदार दौलत दरोडा यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन भेरे व पुष्पा फरडे या शिक्षकांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हिराजी वेखंडे व मुख्याध्यापक लकडे सर यांनी विशेष मेहनत घेतल्याचे दिसून आले. तसेच किसनबाबा विद्यामंदिर धसईमधील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची या कार्यक्रमाप्रतीची आस्था दिसून आली. या कार्यक्रमास संस्थेचे उपाध्यक्ष रविंद्र लकडे, सचिव मनोहर पवार, खजिनदार जयवंत विशे, संचालक शिवराम निचिते, जयंत भेरे, चंद्रकांत फरडे, विस्तार अधिकारी राऊत मॅडम, अरुण मडके, शरद भोईर आदी उपस्थित होते.
शहापूर तालुक्याचे आमदार आपल्या सोबत आहेत. एकंदरीतच विज्ञान प्रदर्शन भरलेलं आहे, त्याची तुम्ही पाहणी केली आहे, काय सांगाल याबाबत?
सर्वप्रथम मी आवाज नेटवर्कचे मनापासून स्वागत करतो आणि आपल्यामार्फत येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्व मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज किसनबाबा हायस्कूल धसई येथे 51वं विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. त्याचा उद्घाटन आम्ही सर्व मान्यवरांनी या ठिकाणी केलं आणि आपल्या तालुक्यातून कानाकोपऱ्यातून आलेल्या शाळा, महाविद्यालय, विद्यालय यांनी त्यांच्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशी पर्यावरण असेल, आरोग्य असेल, शेतीविषयक असेल, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आज या ठिकाणी त्यांनी त्यांची कल्पकता या ठिकाणी सादर केलेली आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि सर्व शिक्षकांचं आणि पंचायत समिती शिक्षण विभागाचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
गटशिक्षक अधिकारी आपल्या सोबत आहेत, काय सांगाल, एकंदरीतच किती शाळांनी इथे भाग घेतलेला आहे, काय याबाबत काय सांगाल?
आजच्या या 51व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाप्रसंगी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेले आहे. यामध्ये मुख्य विषय जो आहे तो समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा मुख्य विषय आहे. त्या अंतर्गत इतर 5 उपविषय आहेत. यामध्ये आरोग्य आहे, जीवनशैली आहे, त्याचप्रमाणे वाहतूक व दळणवळण आहे, कृषी व शेती आहे आणि त्याचप्रमाणे संगणकीय विचारशैली. तर अशा प्रकारचे हे 5 उपविषयांवर सर्व विद्यार्थ्यांनी प्रतिकृती मांडलेले आहे. यामध्ये गटाचा जर आपण विचार केला तर इयत्ता 6वी ते 8वीचा उच्च प्राथमिक गट आहे, इयत्ता 9वी ते 12वीचा माध्यमिक व उच्च माध्यमिक गट आहे. ह्या विद्यार्थ्यांच्या प्रतिकृतींसाठी गट आहे. त्याचप्रमाणे इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा, पहिली ते पाचवीच्या शिक्षकांसाठी सुद्धा एक गट आहे. त्याच्यामध्ये ते शैक्षणिक साहित्य हे त्याच्या अंतर्भाव आहे. त्याचप्रमाणे प्रयोगशाळा परिचर यांच्यासाठी सुद्धा आहे. तर अतिशय तालुकाभरातून चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त सहभाग लाभलेला आहे. प्राथमिक गटामध्ये आम्हाला 51 प्रतिकृती सहभागी झालेल्या आहेत आणि माध्यमिक गटामध्ये 65 प्रतिकृती ह्या सहभागी झालेल्या आहेत. आज आणि उद्या असे 2 दिवस हे विज्ञान प्रदर्शन असणार आहे. तर सर्व तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग करावा, अशा प्रकारचं मी आवाहन शिक्षण विभागातर्फे करत आहे. धन्यवाद.